तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Alexa, open the curtains.
Okay.
तर अलेक्साला कमांड दिलेली आपण. तर सकाळचे साडेआठ वाजले ते आणि ऊटीमध्ये आहे. तर चला पाहूयात बाहेरचं वातावरण कसं आहे. इथं बघा एकदम धुकं आहे आणि खालची फरची आहे ना ती एकदम थंडगार अशी पडलेली आहे, जसं काही पाऊस पडल्यासारखं वातावरण आहे. Just look at this. आता आम्ही ज्या विलावर आहे तिथूनचा विवे हा, हे बघा पूर्ण धुक्याची चादर आहे आणि सकाळी जसं काय असं तुरळक पावसासारखं पडत होतं, अजूनही ते धुक्याचं पाणी पडतंय. इथं शेजारीच एक आईस्क्रीमचं रेस्टॉरंट आहे. इकडं बघा पूर्ण धुकं आहे, असं मस्त हवा आहे. आणि ह्या थंडीमुळे घसा पण जाम झाले सगळ्यांचे. आता ताप सर्दी सगळंच व्हायला लागले, कारण की आपल्या इकडं म्हणजे वातावरण इतकं थंड नाहीये, हिवाळ्यात पण एवढी थंडी कधी पडत नाही आपल्या इकडं. तर त्याच्यामुळे थोडासा हे होते धुक्याचं, पण कावळा सेमच आहे इकडं दिसतोय ना. तर बटरला पाहायचं होतं, झोपेतून उठलाय, त्याला लोकांच्या गाड्या पाहिजे होत्या. बटर हाय कर, हाय करा. तर तो उठल्या उठल्या खाली गेलाय. मम्मा आहे वरती ये. तर जस हवा खूप जास्त थंड आहे, आता आतमध्ये नाही गेले तर मला सर्दी होईल. तर नंतरचा साईट सीन आपण करायला जाणारच आहोत. तर आपल्या इकडे फॅन लावायला लागतोय, पण हिटर हिटर पासूनच काम चालवावं लागतंय, एवढी थंडी आहे. तर सकाळी साडेआठला व्हिडिओ काढलेला, तर एवढं धुकं होतं, पण आता अजूनही तेवढंच धुकं आहे, म्हणजे हळूहळू कमी व्हायला लागले. दहा साडेदहा झाले, आम्ही नाश्ता वगैरे झालाय. तर तिथं तिथं पाहू शकता तुम्ही, सीमा आणि पाहुणे नाश्ता वगैरे करतात ते, आणि आमच्या सर्वांचा नाश्ता झालाय. तर आता चहाचे मळे वगैरे पाहण्याचा प्लॅन आहे. आता इकडं आलं आणि चहाचे मळे पाहिलं नाही असं तर व्हायला नको ना.
मग काय सगळ्यांनी उरकून घेतलं, नाश्ता वगैरे केला मस्तपैकी आणि मग काही सगळी बसली गाडीत आणि लावला गुगल मॅप आणि आता जायचं होतं पुढच्या डेस्टिनेशनला, म्हणजे ऊटीमध्येच आहे nilgirihills. आणि निलगिरीची एवढी मोठी मोठी झाडं होती ना, तर इथं तुम्ही पाहू शकता. तर आपण डेस्टिनेशनला पोहोचलोय, तिथला पास वगैरे घेतला, थोडेसे फीज पे केली आणि निघालोय पुढं.
तर आजूबाजूचे दृश्य म्हणजे झाडं घरं एकदम असं क्लास होतं आणि म्हणजे पाहण्यासारखं होतं, एकदम असं कुलू मनालीवालं फिलिंग होतं. आणि तसं पण हे थंड हवेचंच ठिकाण आहे.
तर काल ऊटीमध्ये आलो होतो दुपारी, त्याच्यानंतर
ट्रेन राईड आणि बोट राईड केली आहे. तर आज बघूयात म्हटलं काय काय इथली ठिकाणं आहेत आपल्याला पाहण्यासारखी. त्याच्यामुळं आम्ही सगळे उरकून आलोय. म्हणजे आता साधारण एक वाजले, ते उरकायला उशीर लागला हो. तर ऊटीमध्ये गुगलला सर्च केलं, म्हणजे ऊटीमध्ये निलगिरी हिल्समध्ये आहोत आम्ही. आणि इथं गुगलला सर्च केलं की इथं फिरण्यासारखे काय काय पॉईंट आहेत, तर गुगलने उत्तर दिलं रोज गार्डन. त्याच्यामुळे आम्ही सगळे चाललो आहोत रोज गार्डनमध्ये फिरायला, कारण की बऱ्यापैकी रेटिंग्स होते. तर चला म्हटलं पाहूयात कसं आहे. निलगिरीची मोठी मोठी झाडं आहे, म्हणजे सगळीकडे बऱ्याच बरेच बऱ्याच प्रकारे निलगिरीची जास्त झाडे आहे, म्हणून कदाचित निलगिरी हिल्स नाव पडलं असावं. शिव, हे गव्हर्नमेंटचं रोज गार्डन इथल्या. तर हे बघा रोज गार्डन. आता बघूया तिथं म्हणजे रोजच एका वेगवेगळ्या प्रकारचे फुलं पण आहेत आणि कसं आहे. तर मस्त असं सुंदर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे आहेत, पण रोजेस जरा जास्त आहेत. कोणीही फुलं तोडू नका, ओके. तर इथं त्यांनी लिहिलंय तोडलं तर तुम्हाला शंभर रुपये फाईन आहे. फुलांची नाव आहेत का? पोपलेट काय माहिती काय राव, एवढं समजत नाही. फुलं बघा खूप मोठा मोठा म्हणजे हाताचा आहे का नाही का आपला हाताचा पंजा, ते म्हणले फुलं आहेत, म्हणजे मोठी मोठी आहेत. तिकडे बघा झाडांच्या आकारांचं मस्तपैकी हत्ती वगैरे केलेले आहे त्यांनी. एक तर बदक कदाचित ते कट वगैरे केले असतील त्याच्यामुळं. लेडी ऑफ the sky. आता ही कदाचित झाडांची वगैरे नावं असू शकतात. जस्ट बघा इथं पण बघा, हे फुल बघा केवढं आहे, म्हणजे मोठं आहे. छोटी छोटी पण आहेत पण मोठी मोठी जास्त आहे. कदाचित ह्या फुलांच्या व्हरायटीज वगैरे असू शकतात. तर तिथं बघा झाडांचे असे मस्तपैकी आकार वगैरे केलेले आहे. तिथं असं अर्ध टोपलीसारखं केलंय, बदक कोंब सॉरी मोर दिसतोय तो. आणि फुलं बघा इथं असे एक लाईनीत लावले ते. टेम्परेचर कदाचित दहा बारावर असेल, त्याच्यामुळे थंडी खूप वाजतीये आणि जे वातावरण धुकं आहे ना त्याचे दव पण अंगावर पडतात आहे, त्याच्यामुळे अजून जास्त थंडी वाजतीये. आणि त्यातल्या त्या तिथं झाडच एवढी भयंकर आहे ना.
तू स्वेटर का नाही घातलं?
स्वेटर आणलाच नाहीये मी,
देवा,
मला म्हणजे माहिती नव्हतं कदाचित एवढी थंडी वगैरे असेल. घसा पण सगळ्यांचं जाम झालाय, थोडासा आवाज चेंज वाटला तरी तो माझाच आहे, कारण की थंडीच एवढी आहे ना त्यामुळे घसा दुखतोय घसा. बाई चल, गेले सगळे पुढं. बटर चल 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 चल, पळा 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 पळा. नौटंकी आमचं बटर. तर हे झाड बघा केवढं मोठं आहे,
खूपच.
खूपच मोठं आहे. वरपर्यंत बघा, वरपर्यंत.
खूपच मोठी मोठी झाडं आहेत राव इकडं, कदाचित तोडत नसतील है ना. तरी तर खाली बघा कसे असे चौकन केलेले आहेत मस्त, आणि त्याच्यात गुलाबाची झाडं लावलेली आहे. कदाचित आधीची काढून टाकली असावीत, त्याच्यामुळे ती तशी दिसत आहेत वाटतंय.
हळूहळू, एकदम हळू, आमच्यासारखं. मला माहित नव्हतं इकडे एवढी थंडी नाही तर आम्ही पूर्ण तयारीत आलो असतो. फक्त आम्हाला वाटलं होतं की hillsstation, एवढं एवढी थंडी असेल एवढं खरंच वाटलं नव्हतं. इकडे प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे, जरा जास्तच आहे.
हा ना, जरा जास्तच थंडी आहे.
मनालीचं फील आहे, पूर्ण मनालीचं फील आहे. लोकेशन सुद्धा इतकं सुंदर आहे ना, पूर्ण मनाली फील.
आणि आता आम्ही रोज गार्डन मध्ये आलोय. ती गुलाबाची फुलं बघून आहे ना असं वाटत तोडून घ्यावं, आपण म्हणतो नको बाबा उगाच काहीतरी फाईल बिल लावायचे, एक तर आपल्याला काय कळायचं नाही, ते काय बोलतात ते काय नाही.
बर्फ जरी फाईन आहे, फाईन.
मंडळी या बागेमध्ये बघा अशी ह्या कलरची पण फुलं आहेत, म्हणजे वेगळ्या प्रकारची वाटली थोडीशी, म्हणजे कधी न पाहिल्यासारखी. त्याच्यामुळं सगळे आता खालच्या पायरीला चाललेले आहेत. बटरने आमच्या परत बूट काढून टाकलेले आहे. बटर तुला बूट तरी किती वेळा घालायचं? जे कोणी बाग बघायला आलेले आहेत त्यांचं पाहणं कमी आणि फोटो जास्त काढणं चालू आहे. इन्क्लुडेड आम्ही पण सगळे बरं फोटो काढतोय. तर ताई आणि शरा त्यांना आता इथली गार्डन मधली सायकल चालवायची आहे. बसता येईल का? हळू लागेल. लागलं ना शिव? व्यवस्थित बसा ना. कदाचित हा सेल्फी पॉइंट आहे, म्हणजे फोटो पॉइंट आहे. तर इथं मस्तपैकी बसण्यासाठी खुर्च्या वगैरे आहेत, पण थंडीमुळं पूर्ण गार पडलेलं आहे आणि त्याच्यावर बसण्याची इच्छा पण होत नाहीये. तरी फुलं बघा जवळून कशी वाटतात. तुम्हाला कोणाला माहिती असेल या फुलांना काय म्हणतात तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की बागेमध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. तर ह्या ठिकाणी एवढी गुलाबाची झाडं नाहीये, पण रोज गार्डन का म्हणतात काय माहिती. खाली पण आहेत म्हणायला, वरती पूर्ण रोज आहे, खाली मध्ये रोज आहे आणि त्याच्या खाली पण थोडेसे रोजेस आहेत, पण मध्ये मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पण फुलं आहेत आणि झाडं खूप जुनी जुनी पण दिसत आहेत.